Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
चंद्रपूर टोल वाचविण्यासाठी ऑपरेटरला चिरडले. विसापूर टोलनाक्यावरील थरार, व्हिडीओ व्हायरल. टोल वाचविण्यासाठी एका वाहन चालकाने चक्क ऑपरेटरला वाहनाखाली चिरडून फरार झाल्याची धक्कादायक घटना शनिवार रात्री 12 वाजून 40 मिनिटाच्या दरम्यान WCBTRL टोलनाका विसापूर येथे घडली. या घटनेत टोल ऑपरेटर संजय वांढरे, वय 28, राहणार गांधी वॉर्ड, बल्लारपूर हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर चंद्रपूर येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातानंतर चालक फरार आहे. बल्लारपूरवरून चंद्रपूरकडे साहित्य घेऊन जाणारी टाटा एस क्रमांक MH 34 BG 0669 वाहनाचा चालक टोलनाका वाचविण्याकरता टोल फ्री लेनवरून जात होता. थांबविण्याचा प्रयत्न केला तर त्याने अंगावर वाहन घातले. कर्तव्यावर असलेले कर्मचारी संजय वांढरे यांनी ते वाहन थांबविण्याचा प्रयत्न केला असता टाटा एस चालकाने त्यांच्या अंगावर वाहन चढवले. संजय पळण्याचा प्रयत्न करत असताना चालक त्याच्या अंगावर वाहन नेत त्याला चिरडून पसार झाला. यामध्ये संजय वांढरे जखमी झाले असून त्यांचे बरगडीचे हाड तुटले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, चंद्रपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.